नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात जे आपल्याला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करत राहतात. हे लोक कधीच थेट नाही तर अप्रत्यक्षरित्या आपल्याला मानसिकदृष्ट्या अस्थिर करण्याचा प्रयत्न करतात. ते आपल्याला टोमणे मारतात, आपल्याविषयी खोट्या गोष्टी पसरवतात, सूड घेण्याचा प्रयत्न करतात किंवा आपल्या निर्णयावर सतत टीका करतात. अशा लोकांसोबत आपण कसे वागावे, त्यांच्यामुळे होणाऱ्या मानसिक त्रासाला कसे सामोरे जावे, याच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे थेट भिडू नका, शांत राहा. जास्त प्रतिक्रिया दिली की असे लोक जास्त त्रास देतात. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती तुमची ताकद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुर्लक्ष करण्याची कला शिका. काही लोकांचा हेतूच असतो त्रास देण्याचा. अशा लोकांना महत्त्वच देऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे समोरच्याच्या बोलण्यामागचा हेतू ओळखा. ते मत्सर, असुरक्षितता किंवा स्वतःच्या दुःखामुळे वाईट वागतात का हे समजून घ्या. समजून घेतल्याने राग कमी होतो. चौथी गोष्ट म्हणजे जशास तसे उत्तर द्या. समोरचा जसा वागतो तसंच उत्तर देण्याऐवजी त्यांना स्वतःच्या वागणुकीचं भान यावं यासाठी त्यांचं बोलणं त्यांच्या भाषेत परत सांगा. पाचवी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी उत्तर देणं गरजेचंच नसतं. काही वेळा नो रिस्पॉन्स हा सर्वात मोठा आणि शांत प्रतिउत्तर असतं. सहावी गोष्ट म्हणजे तुमचं इनर सर्कल ठरवा. सर्वांशी मैत्री करत राहिला तर त्रासदायक लोक जास्त होतात. कुणाला जवळ ठेवायचं हे तुम्ही ठरवा. सातवी गोष्ट म्हणजे हसून वेळ काढा. त्यांचं बोलणं फार त्रासदायक असेल तर त्यावर सौम्य हास्य करून विषय बदलणं हे देखील एक कौशल्य आहे. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. तुम्ही जेवढे आत्मविश्वासाने वागता तेवढे त्रास देणारे लोक लांब राहतात. कमजोर व्यक्तीला टार्गेट केलं जातं, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. नववी गोष्ट म्हणजे स्वतःला दोषी समजू नका. काही लोक मुद्दाम तुमचं मन निराश करत राहतात. त्यांच्या वागण्यामुळे स्वतःला कमी समजू नका. दहावी गोष्ट म्हणजे त्यांची कमकुवत जागा ओळखा, पण वापरू नका. अनेक वेळा समोरच्याचा त्रास देण्यामागे असुरक्षितता असते, ती लक्षात घ्या, पण त्यावर वार करू नका. उलट त्यांच्यापेक्षा तुम्ही किती समजूतदार आहात हे दाखवा. 11वी गोष्ट म्हणजे गप्प राहण्याची ताकद वापरा. काही वाद फक्त शांत राहिल्याने संपतात. शब्दाच्या शस्त्रापेक्षा मौनाची तलवार तीव्र असते.
12वी गोष्ट म्हणजे मनातल्या मनात म्हणावं, तू माझं काही वाकडं करू शकत नाहीस. अशा सकारात्मक आत्मसंवादामुळे मानसिक ताकद मिळते आणि तुमच्यावर त्यांचा त्रास कमी होऊ लागतो. 13वी गोष्ट म्हणजे चांगुलपणा कायम ठेवा, पण मूर्ख कधीही बनू नका. चांगुलपणा म्हणजे सर्व सहन करणं नाही. गरज असेल तेव्हा शांतपणे आणि ठामपणे बस आता पुरे असं सांगणं देखील चांगुलपणाचं लक्षण आहे. 14वी गोष्ट म्हणजे त्यांच्या मागे असलेले दुःख ओळखा, पण सहन करू नका. हो, अनेकदा त्रास देणारे स्वतःही आतून तुटलेले असतात, पण त्यामुळे तुम्ही त्यांचं टार्गेट व्हावं असं नाही. 15वी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात त्यांना किती जागा देता हे तुमच्याच हातात आहे. तुम्ही त्यांना मनात जागा दिली तर ते सतत तिथे घोटाळत राहतील. काही लोक फक्त तुमच्या आयुष्यात थांबले पाहिजेत, त्यांना मनात जागा देऊ नका. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. 16वी गोष्ट म्हणजे वेडं वागणं लक्ष वेधण्यासाठीच असतं, त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्यांना जास्त लक्ष दिलं की ते वाढतात, त्यामुळे लक्ष देणे थांबवलं की तेही शांत होतात. 17वी गोष्ट म्हणजे माफ करा, स्वतःसाठी, त्यांच्यासाठी नाही. माफी देणं म्हणजे त्यांचं वागणं योग्य होतं असं नाही, पण तुम्ही आता पुढे चालला आहात याचं ते प्रतीक आहे. त्रास देणाऱ्या लोकांना उत्तर देण्यासाठी या 17 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक गोष्ट तरी देखील इथं लक्षात ठेवा, तुमच्या शांततेपेक्षा कोणताही वाद, कोणतीही व्यक्ती किंवा कोणतंही नातं, कोणतंही मत मोठं नसतं. या गोष्टी कायम लक्षात ठेवा. तुमची शांतता गरजेची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.